नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला, क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ. जयश्री अनंत डोंबे आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आज दिनांक 29 सप्टेंबर 2025, वार सोमवार. आज आठवी माळ. आजचा विशेष रंग आहे मोरपंखी आणि आजचे देवीचे रूप आहे महागौरी. यावर आधारित माझी आठोळी. मोरपंखी रंगांचा आज आहे साज, देवी महागौरीचा भक्तांवर राज. पावित्र्य, सौंदर्य, शांततेची आहे ओळख ही खास, मातेच्या चरणी भक्तांचा विश्वास. जय महागौरी माता, कर भक्तांचा उद्धार, मोरपंखी रंगात सजला भक्तांचा दरबार. सर्वांना तुझा आशीर्वाद लाभो, आनंदी राहो सर्वत्र. देवी महागौरी तुझ्या चरणी ठेवू विश्वास, नांदो सारे एकत्र. देवी महागौरी तुझ्या चरणी ठेवू विश्वास, नांदो सारे एकत्र. धन्यवाद.